बागलाण तालुक्यातील मांगीतुंगी डोंगरावर पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांचा पायरीवरून पाय घसरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू. बागलाण तालुक्यातील क्षेत्र मांगीतुंगी येथे आई व मुलाचा दुर्दैवी मृत्यू. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर तालुक्यातील सामरियापाडा पोस्टवाडी तालुका शिरपूर येथील सुनील पावरा हे आपल्या कुटुंबासह मांगीतुंगी डोंगरावर पर्यटनासाठी आले होते. दुपारच्या सुमारास मांगीतुंगी डोंगर चढण्यास सुरुवात केली. डोंगरावर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या ओल्या असल्याने पायातील बूट ओले होतील म्हणून मुलगा राजवीर सुनील पावरा वय वर्षे 4.5 पायऱ्यांच्या भिंतीवरून चालत असताना त्याचा पाय घसरून तो दरीत कोसळला. त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या आई गीता सुनील पावरा वय वर्षे 30 या देखील दरीत पडून हातापायाला मार लागून डोक्याला गंभीर दुखापत होऊन मायलेकाचा जागीच मृत्यू झाला. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस हवालदार शेखर शिरोळे, पोलीस नाईक दिनेश जाधव, पृथ्वीराज बारगळ यांनी घटनास्थळी दाखल होत दरीतून मृतदेह बाहेर काढत नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. सुनील पावरा हे अभोणा तालुका कळवण येथे नोकरीनिमित्त वास्तव्यास आहेत. 27 मे रोजी आपल्या कुटुंबांसमवेत दुपारी 4 ते 4:30च्या दरम्यान क्षेत्र मांगीतुंगी फिरण्यासाठी आले होते. दरम्यान जायखेडा पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रकाश क्षीरसागर करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.